नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये मस्त असे नाचणीचे पापड तयार करणार आहोत. हे नाचणीचे पापड आपण अगदी पारंपरिक पद्धतीने तयार करणार आहोत. पीठ बनवण्यापासून तर पापड बनवायपर्यंत संपूर्ण कृती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. बऱ्याचदा आपण पापड बनवत असताना छोट्या मोठ्या चुका करतो, त्यामुळे आपले जे पापड आहे हे बिघडतात. तर असं होऊ नये त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर पापड तळल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल अगदी कढाईभर हा पापड फुललेला आहे. अतिशय मस्त हे पापड तयार होतात, खायला तर त्याहून चविष्ट लागतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पापड बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पीठ तयार करावं लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 किलो प्रमाणामध्ये ही नाचणी घेतलेली आहे. काही भागात हिला नाचणी किंवा नागली असे म्हणतात. ही स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर ही आपण धुवून घेणार आहोत, कारण बराचसा कोंडा या नाचणीमध्ये राहतो आणि बारीक बारीक रेतीसुद्धा असते. त्यासाठी आपल्याला छान स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. आता हे फक्त नाचणीचेच पापड नाही तर यामध्ये आपल्याला गहूसुद्धा वापरायचे आहे. त्यामुळे आपले जे नाचणीचे पापड आहे हे पौष्टिकही होणार आहे आणि छान अशी बाइंडिंगसुद्धा पापडांना येते. त्यामुळे यामध्ये आपल्याला गहू वापरायचे आहे. तर इथे मी अगदी पाव किलोच्या प्रमाणामध्ये हे गहू घेतलेले आहे. हे सुद्धा स्वच्छ धुवून आपल्याला नाचणीमध्ये टाकायचे आहे. आता नाचणी माझी या ठिकाणी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही आपल्याला रात्रभरासाठी अशीच बांधून ठेवायची आहे. तिचं गाठोडं बांधून ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी उबदार होईल आणि छोटे छोटे मोडसुद्धा या नाचणीला येतील. त्यामुळे आपली जी नाचणीचं पीठ आहे हे छान असं तयारही होणार आहे आणि नाचणीच्या ज्या पापड्या आहेत त्या पौष्टिकसुद्धा होणार आहे. तर आता बांधून ठेवताना छान मी इथं 2 कपड्यांमध्ये बांधून ठेवणार आहे. उन्हाळ्यामध्ये लवकर मोड येतात आणि गरम ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. तर अगदी जास्तही प्रमाणामध्ये आपल्याला ह्या नाचणीला मोड काढायचे नाही, अगदी हलकेसे मोड आपल्याला ह्या नाचणीला येऊ द्यायचे आहे. कारण जास्त मोड आले तर त्यातला सगळा जो पौष्टिक जो भाग असतो तो त्या मोडांमध्ये निघून जातो. त्यामुळे अगदी जास्त प्रमाणात मोड आणायचे नाही. तर 2 कपड्यांमध्ये मी ही बांधून ठेवलेली होती रात्रभरासाठी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही सोडल्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल जी नाचणी आहे मस्त अशी फुललेली आहे आणि हलकेसे मोडीला आलेले आहे. अजिबात जास्त मोड आपल्याला काढायचे नाही. आता ही दमट असल्यामुळे ह्याचं पीठ लगेच आपल्याला दळता येणार नाही, त्यामुळे आपल्याला ही सुकवून घ्यावी लागणार आहे. तर आता आपल्याला पंख्याच्या हवेखाली किंवा आपल्या सावलीमध्ये आपल्याला ही जी नाचणी आहे ही सुकवायची आहे. पूर्णपणे सुद्धा आपल्याला सुकवायची नाही, थोडासा दमटपणा या नाचणीमध्ये असायला पाहिजे. आता ही मी एका सुती कपड्यावरती टाकून अगदी 1 ते 1.5 तासासाठी सुकवून घेणार आहे. फक्त आपल्याला उन्हामध्ये सुकवायची नाही आणि अगदी जास्त कोरडी करायची नाही, नाहीतर आपल्या ज्या पापड्या आहे ह्या जास्त रंगाने डार्क येतात, व्यवस्थित होत नाही. त्यामुळं थोडासा ओलसरपणा ह्या नाचणीमध्ये असायला हवा. त्यासाठी 1 ते 1.5 तासासाठी आपण पंख्याखाली किंवा सावलीमध्ये हिला आपण सुकवून घेणार आहोत. 1 ते 1.5 तासानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की जी नाचणी आहे ही थोडीशी दमट आहे आणि ही दळण्यासाठी परफेक्ट आहे. तर कुठल्याही घरघंटीवरनं किंवा गिरणीमधून तुम्ही ही मस्त अशी बारीक दळून आणू शकता. तर इथे मी गिरणीमधून बारीक पीठ हे दळून आणलेलं आहे, परंतु यामध्ये बराचसा कोंडा आहे. तर आपण डायरेक्ट ह्या पिठाच्या पापड जर बनवले ना ते जास्त रंगाने डार्क येतात, जास्त काळपट होतात. तर त्यासाठी आपल्याला हे पीठ वस्त्रगाळ करायचं आहे. ते छान असं पीठ आपण वस्त्रगाळ करून घेऊया आणि त्यानंतर जे पीठ तयार होणार आहे, जी पिठी तयार होणार आहे त्यापासून आपल्याला पापड्या तयार करायच्या आहे. तर ही थोडीशी वेळखाऊ प्रोसेस आहे, परंतु ज्या पापड्या आहे ना त्या अतिशय भारी लागतात. बनवायला थोडा वेळ जास्त जातो, परंतु याची टेस्ट अप्रतिम लागते. आता सर्व जे पीठ आहे ते मी छान असं गाळून घेणार आहे किंवा तुमच्याकडे मैद्याची चाळणी असेल त्यानेही तुम्ही हे पीठ चाळून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने कपडा बांधून एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ तुम्ही चाळून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला वरती दिसत असेल बराचसा कोंडा शिल्लक राहिलेला आहे. आता बरेच जण हा जो कोंडा आहे ना पुन्हा एकदा मिक्सरमधून दळून त्याचा पुन्हा एकदा पीठ तयार करतात किंवा जर जास्त जाडसर राहिला असेल तर हा तुम्ही झाडांना खत म्हणून वापरू शकता किंवा जनावरांना सुद्धा देऊ शकता. तर सर्व पीठ मी आता हे अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. थोडासा माझा घसा खराब असल्यामुळे तुम्हाला आवाज थोडासा वेगळा येत असेल. तर हे पहा, अशा पद्धतीचा हा जो कोंडा आहे वर शिल्लक राहिलेला आहे हा संपूर्ण एकदाच काढायचा आहे आणि एकदाच मिक्सरला फिरवायचा आहे आणि पुन्हा एकदा वस्त्रगाळ करून तुम्ही हा कोंडा वापरू शकता किंवा जर वापरायचा नसेल तर झाडांना खत म्हणून वापरू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीची पिठी आपली ही नाचणीच्या पापडांसाठीची तयार झालेली आहे. अगदी बारीक पीठ आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं पीठ आपल्याला मोजून घ्यावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला पाण्याचा अंदाज येणार आहे. घरातली कुठलीही वाटी किंवा जे पातेले असेल त्याने हे तुम्ही मोजून घेऊ शकता, कारण पीठ जास्त प्रमाणात आहे त्यामुळे आपण कपाने किंवा वाटीने मोजून घेऊ शकत नाही. तर घरातलं एखादं मोठं भांडं फिक्स करायचं आणि त्याने हे पीठ मोजून घ्यायचं. आता या पापडांसाठीचा लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर 2 चमचे मी जिरे घेतलेले आहे, 2 चमचे हिंग घेतलेला आहे, सोबतच इथे मी 3 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपल्याला पापडखार घ्यायचा आहे. हा मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचा आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहे. साधारणतः 5 ते 6 चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहे. ते पापडांमध्ये छानही दिसतात आणि खायलासुद्धा छान लागतात. हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता लगेचच पापडांसाठीची खिशी रेडी करूया. तर आपण हे जे पापड बनवत आहोत ना, खिशीचे पापड बनवणार आहोत. तर ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने बरोबर 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हा अचूक अंदाज आहे. पाणी थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. एखाद तांब्या पाणी तुम्ही साईडला गरम करून घेऊ शकता. जर नाचणी जुनी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. तर पाण्याला एक छान खळखळून उकळी आणायची. 2 चमचेवर आपल्याला तेल टाकायचं आणि तयार केलेला मसालासुद्धा सर्व यामध्ये मी टाकून दिलेला आहे. व्यवस्थित एकजीव करायचा आहे आणि छान एक खळखळून उकळी आली की जे आपण मोजून घेतलेलं पीठ आहे ना, ते ह्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. या खिशीच्या पापड्या बनवायला खूप सोप्या आहे, अजिबात फसत नाही. जे प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे ते अगदी अचूक आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्या पापड्या बनवा, अजिबात तुमच्या पापड्या बिघडणार नाही. आता हे जे पाणी आहे ना खालचं, जोपर्यंत पिठाच्या वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं नाही. झाकण ठेवून देऊया, जोपर्यंत पाणी वर येत नाही तोपर्यंत आपण याला मिक्स करणार नाही. तर पिठाच्या पूर्णपणे वर पाणी आलेलं आहे. आता याला लगेचच घोटून घेऊया, म्हणजे सर्व पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी चुलीवर ह्या पापड्या बनवत आहे. गॅसवर बनवत असाल तर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे जेव्हा पीठ आपण मिक्स करू तेव्हा. तर छान पटापट फेटून घेऊया. आता हे पीठ जरी तुम्हाला सफेद दिसत असेल ना, जसं जसं हे शिजत जाणार तसं तसं याचा रंग अगदी मस्त असा लालसर होत जातो. हे पीठ आता छान असं शिजवून घेऊया.
साधारणतः 15 ते 20 मिनटं हे पीठ आपल्याला शिजवायचं आहे अगदी कमी गॅसवरती, तेव्हाच हे पीठ छान असं शिजलं जातं. जर पीठ व्यवस्थित शिजलं नाही ना तर आपल्या पापडांना चिरा पडतात. त्यासाठी पीठसुद्धा व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे. तर 15 ते 20 मिनटामध्ये हे पीठ छान असं मध्यम ते कमी गॅसवरती आपल्याला शिजवायचं आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचं आहे, नाहीतर आपलं जे पीठ आहे ना हे तळाशी लागण्याची शक्यता असते, करपून जातं. तर पुन्हा एकदा छान एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे पीठ आहे ना, आपल्याला जेवढ्या पापड्या बनवायच्या असेल ना तर थोडं थोडं पीठ साईडला काढून घ्यायचं आणि बाकीचं राहिलेलं पीठ व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. जर हे पीठ थंड झालं ना तर याच्या पापड्या अजिबात व्यवस्थित येत नाही आणि लवकर पातळसुद्धा होत नाही. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये पीठ घ्यायचं, व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याच्याच आपल्याला पापड्या बनवायच्या आहे. इथे मी थोड्याफार प्रमाणामध्ये हे पीठ साईडला काढून घेणार आहे आणि छान व्यवस्थित मळून घेणार आहे. तर ह्या पिठाला आपल्याला अजिबात जास्त तेलाचा सुद्धा वापर करायचा नाही, नाहीतर काही दिवसांनी ह्या पापड्यांना तेलाचा वास येतो. अगदी सुरुवातीला मी 2 ते 3 चमचेभर तेल वापरलेलं होतं. त्यानंतर हे पीठ मळण्यासाठी अगदी हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून आपल्याला ह्या पापड्या बनवायच्या आहे, कारण आपण ह्या ज्या पापड आहे ना हे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवणार असतो, त्यामुळे कालांतराने त्याला तेलाचा खवट वास सुटतो. त्यामुळे अगदी कमीत कमी तेल लावायचं, कमीत कमी तेलाचा वापर करून आपल्याला हे जे पापड आहे हे बनवायचे आहे. तर मी हाताला अगदी थोडंसं तेल लावलेलं होतं. आता छान असे गोळे करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला पापड किती लहान किती मोठे हवे आहे त्यानुसार गोळे तयार करायचे आणि हे पापड तयार करायचे आहे. तर इथे माझ्याकडे साचा आहे. हे पापड तुम्हाला लाटून करायचे असेल तर लाटूनही करू शकता, परंतु माझ्याकडे अशा पद्धतीचा पापडचा साचा आहे. त्याच्या खाली मी एक प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे आणि पेपरांना अगदी हलकंसं तेल लावायचं आणि त्यावरती सर्व पापड आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. गोळा ठेवायचा आहे, वरतूनही एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा जेणेकरून वरच्या भागाला पापड चिकटू नये. तर हे पहा, अगदी पातळ एकसारखी आपली ही जी नाचणीची पापड आहे तयार झालेली आहे. मस्त असे पापड तयार होतात, झटकीपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. हे पीठ जर गरम गरम असेल ना, हे पापड बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. जर हे पीठ थंड झालं ना तर थोडासा पापड बनवायला वेळ लागतो आणि थोडंसं हे जाडसरसुद्धा होतं. त्यामुळे गरम गरम असताना हे पापड फटाफट बनवून घ्यायचे. तर दुसराही पापड तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा साचा असेल ना तर अगदी पापड पटापट तयारही होतात आणि एकसारखे सुद्धा होतात. तर सर्व पापड मी आता हे 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवणार आहे, कारण आपण हे वर्षभर स्टोअर करणार असतो ना, त्यासाठी हे पापड आपल्याला उन्हात वाळवण्याची गरज आहे. तर हे पहा, 2 दिवसानंतर पापड काय मस्त असे वाळले गेलेले आहे आणि रंगही अतिशय छान आलेला आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. तर आपले हे नाचणीचे पापड तयार झालेले आहे. तर हे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी वर्ष ते 2 वर्षे हे अजिबात खराब होत नाही आणि याला आपण तेलाचा अजिबात जास्त वापर केला नाही, त्यामुळे या पापडांना तेलाचा सुद्धा अजिबात वास येणार नाही किंवा कालांतराने खवटसुद्धा होणार नाही. अतिशय मस्त हे पापड तयार झालेले आहे. तर अगदी पातळ हे पापड आपले या ठिकाणी तयार झालेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. रंगही अगदी छान आलेला आहे, अजिबात कुठेही या पापड्या काळपट झालेल्या नाही, कारण जे पीठ आहे ना आपण ते व्यवस्थित वस्त्रगाळ करून घेतलं असल्यामुळे हे पापड अजिबात काळपट झालेले नाही. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी कढाईभर फुलतात हे पापड, अगदी छान हे पापड आपले तयार झालेले आहे. तर हे पहा, अगदी कढाईभर हे पापड फुललेले आहे, दुप्पट तिप्पट चौपट हे पापड फुललेले आहे. अगदी मस्त हे पापड तयार होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व प्रमाण आणि जे टिप्स वापरून जर तुम्ही हे पापड बनवले ना, अजिबात बिघडणार नाही. तर 1 किलो नाचणीपासूनचे आपले हे पापड इथे तयार झालेले आहे. अतिशय मस्त कुरकुरीत हे पापड तयार झालेले आहे. तर आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.